अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानेश्वर नगर ND बेचाळीस भागातील महिला पुरुषांसह बालगोपाल रंगपंचमीच्या रंगात गेले नाहून. दिनांक तेरा मार्च गुरुवार रोजी शिमग्यानिमित्त दिवसभर बालगोपालांसह तरुणांनी देखील अतिशय उत्साहात खारीक खोबऱ्याच्या व साखरेच्या हाराच्या गोडव्याचा आनंद घेतला. तर मागील वर्षभरातील सर्व सुखदुःख व वाईट गोष्टी व रागद्वेष होळीमध्ये दहन करून सर्वांचे आयुष्य खारीक खोबऱ्याच्या व साखरेच्या हारातील गोडव्याप्रमाणे जीवनात सुगंधी गोडवा येवो हे आशीर्वाद घेऊन पुढील जीवनाच्या वाटचाली एकमेकास शुभेच्छा देण्यात आल्या. तर.